नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी अक्षय दिवेकर, रविराज ॲग्रो सर्व्हिसेसच्या या यूट्यूब चॅनलवरती मी आपल्या सर्वांचं प्रथमतः मनापासून स्वागत करतो. कांदा उत्पादन घेत असताना कांद्याच्या पातींचं असणारं महत्त्व या विषयांवरती आपण आज माहिती थोडक्यात या ठिकाणी जाणून घेणार आहोत. शेतकरी बंधूंनो, कांदा म्हणजे आपला अत्यंत जिव्हाळ्याचं पीक. पारंपरिक पद्धतीनं कांदा लागवड आणि उत्पादन घेत असताना आपण खरीप, रांगडा आणि उन्हाळ या पद्धतीमध्ये कांद्याचं उत्पादन हे घेत असतो. हे उत्पादन घेत असताना आपल्यासमोर असंख्य अशा अडचणींना आपल्याला सामोरं जावं लागतं. त्यामध्ये कीड व रोग व्यवस्थापन असेल <clears throat> आणि आत्ताचं बिघडलेलं वातावरण, या सगळ्या गोष्टींचा विचार करता आपल्याला अपेक्षित उत्पादन हे त्या ठिकाणी मिळत नाही. हे उत्पादन मिळवण्यासाठी सर्वप्रथम कीड आणि रोग व्यवस्थापन करत असताना आपल्यासमोर असंख्य अशा प्रश्नांचा, अडचणींचा सामना आपल्याला करावा लागतो आणि यातूनच आपल्याला पिकामध्ये असणारं अपेक्षित जे दोनशे ते अडीचशे क्विंटलचं उत्पन्न हे त्या ठिकाणी मिळत नाही. परंतु हे उत्पन्न घेत असताना आपल्याला सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपल्या कांद्याची पात, या पातीचं विशेष याच्यामध्ये काय महत्त्व आहे हे जाणून घेणं अत्यंत गरजेचं आहे. कारण शेतकरी बंधूंनो, आपण जर बघितलं तर आपल्याकडच्या कांद्याला साधारणपणे सात ते आठ पाती त्या ठिकाणी असतात. सात ते आठ पाती आणि या पातीला लागून असणारी कांद्याच्या पूर्ण तयार कां जो कांदा आपला तयार होतो, या पूर्ण तयार झालेल्या कांद्याची जी एक पाकळी असते, या पाकळीचं वजन जर आपण वजन काट्यावरती केलं तर साधारण ते तीन ते साडेतीन ग्रॅम या प्रमाणामध्ये भरतं. मग तीन ते साडेतीन ग्रॅम म्हणजे पूर्ण तयार का झालेला आणि आपल्याकडचा असणारा सात ते आठ पातींचा कांदा, याचं जर आपण एकत्रित वजन केलं तर तीस ते पन्नास ग्रॅमपर्यंत बसतं. म्हणून आपल्याला अपेक्षित असणारं जे उत्पन्न आहे ते साधारणपणे सत्तर ते शंभर क्विंटलच्या आसपासच आपलं उत्पन्न त्यामध्ये येतं. आणि जर समजा वातावरणाने काही आपल्याला दगा दिला तर आपल्या उत्पन्नामध्ये मोठ्या प्रमाणावरती घट आपल्याला त्या ठिकाणी जाणून येते आणि आपल्याला अपेक्षित उत्पन्न मिळत नाही. तर हे उत्पन्न ज याचं जर गणित आपण बघितलं, याचं गणित जर बारकाईनं समजून घेतलं आणि लागवड करत असताना कुठलाही प्रकारचा लाल कांदा असो किंवा गावठी कांदा असो, रोप तयार झाल्याच्यानंतर आपल्या शेतामध्ये लागवड करत असताना एकरी जी रोपांची संख्या आहे ती आपल्याला चार लाख या प्रमाणामध्ये मेंटेन करणं गरजेचं आहे. चार लाख रोपांची संख्या जर आपण एक एकरमध्ये लावली आणि त्या जर कांद्यांना साधारणपणे चौदा ते पंधरा पाती त्या ठिकाणी आल्या तर चौदा ते पंधरा पाती त्याला लागून असणाऱ्या पाकळ्यांचं जे वजन, असे पूर्ण तयार झालेल्या कांद्याचं वजन पन्नास ते सत्तर ग्रॅम, साठ ते सत्तर ग्रॅम या प्रमाणात जर आपलं झालं तर आपल्याला चार लाख गुणिले साठ ग्रॅम या प्रमाणामध्ये साधारणपणे दीडशे ते दोनशे क्विंटलपर्यंतचं उत्पन्न किंवा दोनशे ते अडीचशे क्विंटलपर्यंतसुद्धा आपण उत्पन्न या पद्धतीमध्ये घेऊ शकतो. पण हे करत असताना सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे लागवड करत असताना आपल्याला कांद्याची जी लागवड आहे ती चार लाख रोपं म्हणजे साधारण पाच ते सहा इंच या प्रमाणामध्ये आपल्या दोन्ही कांद्यांमधलं अंतर हे त्या ठिकाणी असलं पाहिजे. म्हणजे आपली जी चहा प्यायची जी बशी आहे ती बशी चार रोपांच्या आतमध्ये बसली पाहिजे, इतकं अंतर या रोपांमध्ये पाहिजे, जेणेकरून आपल्या कांद्याला वाढीसाठी आवश्यक असणारा वाव मिळेल आणि त्यातून आपल्या कांद्याची साईज मिळेल आणि आपल्याला अपेक्षित असणारं दोनशे ते अडीचशे क्विंटलपर्यंतचं उत्पन्न आपण सहज मिळवू शकतो. या व्यतिरिक्त हे उत्पादन मिळवण्यासाठी ही पात व्यवस्थित असणं ज्या पद्धतीनं आपण आता समजून घेतलं की गरजेचं आहे. चौदा ते पंधरा पाती जर असतील तर आपल्याला पन्नास साठ सत्तर ग्रॅमपर्यंत आपल्या कांद्याचं वजन आपण मिळवू शकतो आणि एकरी दोनशे अडीचशे क्विंटलपर्यंत उत्पन्न घेऊ शकतो. पण हे करत असताना सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपल्या पिकामध्ये असणारं अन्नद्रव्याचं व्यवस्थापन. कांदा पिकाला आवश्यक असणारे जे अन्नद्रव्य आहेत या अन्नद्रव्याचं व्यवस्थापन करणं तितकंच महत्त्वाचं आहे. मग प्रत्येकजण शेतकरी जर म्हणत असेल की मी माझ्या कांद्यासाठी दहा सव्वीस खत वापरतो, तर ते खत वापरताना आपापल्या जमिनीनुसार आपापल्या पिकानुसार त्या ठिकाणी आपल्याला परिस्थितीनुसार खत वापरणं, अन्नद्रव्याचं पोषण हे पिकाला देणं गरजेचं असतं. प्रत्येकानेच दहा सव्वीस सव्वीस हे खत जर वापरलं तर कांद्याची साईजच होईल किंवा कांद्याचं उत्पन्न वाढेल असा त्याचा अर्थ होत नाही. आपल्या जमिनीमध्ये काय मूलद्रव्यांची कमतरता आहे, काय पिकाला आवश्यक घटक आहेत, त्यानुसार आपल्याला खतांचा वापर आपल्या पिकामध्ये करणं अत्यंत गरजेचं असतं. त्यानंतरचा विषय तो कीड व्यवस्थापन हा एक खूप मोठा विषय आहे. जर थ्रिप्ससारखा किडीचा प्रादुर्भाव आपल्या शेतामध्ये जर असेल तर तो वीस ते तीस टक्क्यांपर्यंत आपल्या उत्पन्नामध्ये घट त्या ठिकाणी येऊ शकते आणि आपल्या कांद्याचं जे पातींचं नुकसान होईल. पातींचं नुकसान झालं तर अर्थातच कांद्याच्या वजनामध्ये त्या ठिकाणी फरक पडेल. आणि त्यानंतरचा विषय येतो तो म्हणजे आपलं करपा, जांभळा करपा असेल, शेंडे करपा असेल, कांद्यामध्ये येणारे जे जेवढे काही प्रकारचे जे काही आजार असेल, पर्पल ब्लॉच आपण ज्याला म्हणतो, कांद्याची सड ज्याला म्हणतो, या सगळ्या आजारांमुळे देखील आपल्या कांद्याचं मोठ्या प्रमाणावरती नुकसान पातींचंही होत असतं आणि त्यातून पर्यायानं आपल्या कांद्याच्या उत्पन्नाचं नुकसान त्या माध्यमातून <clears throat> होत असतं. त्यानंतरचा सगळ्यात महत्त्वाचा अन्नद्रव्यानंतरचा जो विषय येतो तो म्हणजे आपल्या कांद्यामध्ये असणाऱ्या तणांचं व्यवस्थापन. तणनाशक वापरताना आपण तणनाशक वापरतो ते अत्यंत चांगल्याच कंपनीचे वापरतो, त्यात कुठलंही दुमत नाही. पण तणनाशक वापरताना तणनाशक वापरण्याची योग्य वेळ आणि तणांची योग्य अवस्था या दोन गोष्टींवरती आपल्या कांदा पिकातलं तण नियंत्रण हे खूप महत्त्वाचं असतं. तणनाशक वापरताना जर आपलं तणाची वेळ आपल्या निघून गेलेली असेल, तण खूप मोठे झालेले असतील, तर आपण काय करतो शेतकरी वर्ग की तणाचं तणनाशकाचं प्रमाण जास्ती प्रमाणात घेतो आणि त्यातून कांद्याच्या पातींना खूप मोठ्या प्रमाणावर झटका बसतो आणि कांद्याच्या पातींचं नुकसान होतं. पर्यायानं कांद्याची पात आपली डॅमेज होते. जिथं आपल्याला चौदा ते पंधरा पाती आवश्यक आहेत तिथं आपल्याकडं सात ते आठ पातींमध्येच आपल्याला समाधान मानावं लागतं. पर्यायानं आपल्या कांद्याला आपल्याला आप आवश्यक असणारं उत्पन्न येत नाही. म्हणून तण नियंत्रण हे सुद्धा कांद्याच्या पाती व्यवस्थित ठेवण्यामध्ये अत्यंत महत्त्वाचं आहे. त्याचप्रमाणे अन्नद्रव्याचं, खतांचं व्यवस्थापनसुद्धा महत्त्वाचं आहे आणि कीड रोग यांचंसुद्धा व्यवस्थापन आपल्या कांद्याच्या उत्पादनामध्ये दोनशे ते अडीचशे क्विंटल आपल्याला जर एकरी उत्पन्न पाहिजे असेल तर एकरी या तीनही गोष्टींचं उत तीनही गोष्टींचं महत्त्व आपल्या कांदा पिकामध्ये कांद्याच्या पाती व्यवस्थित ठेवण्यामध्ये महत्त्वाचं आहे. आपल्याला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर हा व्हिडिओला लाईक नक्की करा आणि आपल्या गरजवंत शेतकऱ्यांना हा व्हिडिओ शेअर करा आणि आपल्या रविराज ॲग्रोच्या चॅनलला सबस्क्राईब करायला नक्की विसरू नका. धन्यवाद.